पालघर डहाणूमध्ये पुराच्या पाण्यात अडकून पडलेल्या सोळा महिला भाविकांना पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. बसमधील सोळा महिला भाविकांसह चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात आले. डहाणू चरी वाणगाव मार्गावर चरीजवळ पुराच्या पाण्यात बस अडकली होती. वसई येथील महिला भाविक नवदुर्गा दर्शनासाठी डहाणूतील संतोषी मातेच्या मंदिरात येत होती. डहाणूचे आमदार विनोद निकोले, पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने बचाव कार्य राबवत या महिलांची सुटका केली. बचाव कार्यादरम्यान डहाणूचे पोलीस निरीक्षक किरण पवार जखमी झाले, तर उपचारासाठी त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
हा साहेब.
हा हा मी आमदार बोलतो निकोले.
हा साहेब, बोला ना.
हा, आपले सर्व कार्यकर्ते आहेत ना तिथे चरीला?
हो साहेब, आपले सीपीएमचे पण काही कार्यकर्ते आहेत, आपल्या नगरपालिकेची पण टीम आहे, आता पोलीस पण सगळे आले, आता जस्ट आले.
हा. हा, आता मी हा, हॅलो.
अजूनपर्यंत आपण लोकांना काढलंय.
हॅलो, ऐक ना.
हा.
तहसीलदार साहेबांना पण फोन केला, तहसीलदार साहेब पण तिथे आलेत.
चालतील.
मी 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 वसईला गेलो होतो, मी सुद्धा तिकडनं येतो. तर गंजाडला पाणी भरले, आता धुंदलवाडीवरून येतो, तिकडे पण पाणी भरलेलं आहे.
हो साहेब.
हा, बाकी सर्वांना पाठवलेलं आहे. आणि चरीच्या चरीच्या सरपंच त्यांनी मला फोन केला होता, त्यांना पण सांगितलं की तहसीलदारांनी लगेच पाठवतो. आणि आपले सर्व कार्यकर्ते आपले सर्व कार्यकर्ते तिथे पाहिजेत.
हो साहेब.
हा, सर्व लोकांना काढून घ्या आणि नंतर मग ते बसच्या नंतर बघू आपण. पहिले ते आतमध्ये जे लोक आहेत त्यांना सर्वांना काढून घ्या.
नक्की साहेब, आतापर्यंत आपले बारा झाले, हे आता तीन झाले.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आता तीन राहिले का?
आता हो, आता फक्त तीनच राहिले आतमध्ये.
हा, तर मी तहसीलदारांशी बोललोय.
अच्छा अच्छा.
आणि आपले सर्व कार्यकर्ते कार्यकर्ते तिथे ठेवा जोपर्यंत लोकांना काढत नाही तोपर्यंत.
हो सर, आहेत सर्व.
हा, ठीक आहे, ठीक. आणि काय झालं की नंतर म्हणजे सर्व काढले की मला परत फोन करा, तोपर्यंत मी पोहोचेन.
नक्की करतो साहेब.
हा, ठीक, चालेल.
नेमकी घटना घडली म्हणजे आठ सा साडेसात ते आठच्या दरम्यान ती बस आली, तेव्हा इकडचे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले, तर त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका, ते देवदर्शनासाठी संतोषी इथे जात होते असं प्रथमदर्शनी माहिती पडलं. तर तरी त्यांनी त्यांनी आतमध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी, आणि ते मध्येच अडकले.
मग यानंतर काय तुम स्थानिकांनी कशी मदत केली?
त्यानंतर आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली, त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो ग्रामस्थ, आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स जोराने येऊ लागला, त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास. तोपर्यंत ते झाडावरती चार महिला तिथे थांबवल्या, दुसऱ्या बसमध्येच होत्या.
आता सध्या त्यांची सध्या सगळ्या महिला सुखरूप आहेत का?
हा, त्याच्यानंतर सर्व एन डी आर एफची टीम वगैरे आली, सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुखरूप काढले.
ओके.
आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास चरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक टेम्पो ट्रॅव्हलर, एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी चरी पारसपाडाच्या पुलावरून आशागडच्या दिशेने अ, देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टूला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित अ, गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर अ, डहाणू पोलीस स्टेशन अ, चे पी आय पवार तसेच S D P O Ankita Kanse व वानगावचे पोलीस स्टेशन अ, इन्चार्ज पाचपुते तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले. त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप आप अ, गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर अ, उदार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. Fire brigade, S D R F, Palghar police तसेच अ, चरी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे. सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यापैकी एका महिलेचं अ, वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पी एच सी मध्ये त्यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि पुढील रेस्क्यू रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
सर, जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले, जनतेला काय आवाहन कराल?
अ, जनतेला या सर्व पावसा जे काही रेड अलर्टमध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे, त्यामध्ये जनतेला एक आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तिथून आपले वाहन कृपया त्यात पाण्यात टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे. आणि आता वि विजाई कडकडाट फार जास्त पडतोय, तर पाऊस पडत असताना शक्यतो अ, जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे, तसेच अ, तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर त्वरित अ, प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा डायल एकशे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची, आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं अ, काटेकोर पालन पालन करायचं.